अमरावती जिल्ह्यातील धारणी तालुक्यातील सेमाडोह गावाजवळ नाल्यात ओव्हरस्पीड खाजगी ट्रॅव्हल्स bus उलटल्याने बारा जण ठार झाले. सहा शिक्षकांचा समावेश आहे. त्यापैकी चार शिक्षिका महिला आहेत. मेळघाटातील विविध शाळांमध्ये कार्यरत हे शिक्षक सोमवारी सकाळी शाळेच्या वेळेवर हजर होण्यासाठी या खाजगी बसमधून प्रवास करीत होते. अमरावतीहून सकाळी सव्वा पाच वाजता निघणारी चावला कंपनीची ही bus अर्धा ते पाऊण तास उशिरा पोहोचली. तेथून पुढे धारणीचा टायमिंग कव्हर करण्यासाठी मेळघाटाच्या घाटवळणाच्या रस्त्यावर bus चालकाने अतिशय वेगाने पुढे नेली. आठच्या सुमारास ती bus सेमाडोह गावाजवळील नाल्यात कोसळली. त्यामध्ये अनेक प्रवासी जखमी झाले आहेत. धारणी येथील वसंतराव नाईक महाविद्यालयातून नुकतेच सेवानिवृत्त झालेले राजेंद्र पाल बाबू यांचा सुद्धा मृतांमध्ये समावेश आहे. मृतदेह अचलपूर उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले आहेत. जखमींवर धारणी तसेच परतवाडा येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.